हॅलो, खमंग संगिनीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मसूर तर सगळ्यांच्या घरी असतोच, पण अख्खा मसूर हा चवीला खूप छान लागतो आणि थोडा वेगळा पण वाटतो. तुम्ही ह्या पद्धतीने अख्खा मसूर बनवून बघा, खूप पटकन होतो. यासाठी एक मसाला वापरलेला आहे, तो मसाला टाकला ना की बाकी काहीच टाकायची गरज पडत नाही. चला तर मग अख्खा मसूर बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी एक वाटी मसूर स्वच्छ धुवून 15 ते 20 मिनिटं पाण्यात भिजत ठेवायचा. चला आता वाटण बनवू. वाटण म्हणजे याला काय असं स्पेशल वाटण नाही लागत, फक्त आलं लसूण कोथिंबीर बारीक करून घ्यायची. आलं लसणाची पेस्ट जास्त बारीक नाही करायची, थोडंसं ओबडधोबड ठेवायचं, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. नंतर ते भिजवलेले मसूर एका कुकरमध्ये घ्यायचे. मसूर भिजवायची काही गरज पडत नाही, कारण मसूर डायरेक्टसुद्धा शिजतो. जर भिजवलेला मसूर असेल तर तो पटकन शिजतो. या भिजवलेल्या मसूरमध्ये मीठ, हळद आणि चांगली मसूर बुडेपर्यंत पाणी टाकायचं आणि त्याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. या 2 शिट्ट्यांमध्येच मसूर खूप छान शिजतो, मऊ होतो. मसूर शिजतो तोपर्यंत आपण पुढच्या तयारीला लागूया. ते आलं लसूण कोथिंबीरची जी पेस्ट केली होती ती एका वाटीत काढून घेतली. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात चांगले 2 टोमॅटो चिरले आणि त्याचं एक वाटण तयार करून घेतलं. कोणाकोणाला टोमॅटोची प्युरी आवडत नाही, त्याच्या जागी जर बारीक चिरून घातले ना तरी पण ते छान लागतात. त्यानंतर 3 ते 4 कांदे चांगले बारीक चिरून घ्यायचे. चला आता भाजीची सगळी तयारी झालेली आहे, आता भाजीला फोडणी देऊया. 2 ते 3 पळी तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडे जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकायचा आणि बारीक चिरलेला कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा लाल होईपर्यंत परतला ना की भाजीला खूप छान चव येते आणि भाजीचा कलर पण खूप छान होतो. हे बघा आता कांद्याला छान कलर आलेला आहे, कांदा छान गुलाबी झालेला आहे. नंतर त्याच्यामध्ये आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकायची, ती पण चांगली परतून घ्यायची आणि नंतर टोमॅटो टाकायचा. हे सगळं वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं. भाजीला तेल सुटलं ना तरच भाजीला चव आणि रंग छान येतो. आता यामध्ये बाबा जाधवचा अख्खा मसूर मसाल्याचं एक अख्खं पॅकेट टाकायचं आणि त्याच्यामध्ये नंतर उकडून घेतलेले अख्खा मसूर टाकून द्यायचं. नंतर ही उकडलेला मसूर त्या ग्रेव्हीमध्ये छान परतून घ्यायचं. चांगला परतून घेतलं ना की मग त्याला तेल सुटतं, त्यामुळे त्याचा रंग पण खूप छान दिसतो. झाकण ठेवून 5 मिनटं होऊ द्यायचं. मग झाकण काढल्यानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. नंतर मग चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर भुरकायची. त्यानंतर चांगल्या 1-2 उकळ्या काढायच्या. मस्तपैकी गरमागरम अख्खा मसूर तयार. हा मसूर भाताबरोबर किंवा रोटीबरोबर खूप छान लागतो. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.